श्रीराम समर्थ. श्री गणेशाला, शारदेला, समर्थ सद्गुरूंना, सुतांना, सनकादिकांना, शुकाचार्यांना वंदन करून क्षणभर नामस्मरण करू. श्रीमद्भागवत सारामृत कथेचे श्रवण करू. ओम नमो भगवते वासुदेवाय. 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 गोपाल कृष्ण भगवान की जय. सच्चिदानंदरूपाय विश्वोत्पत्त्यादिहेतवे तापत्रय विनाशाय श्रीकृष्णाय वयं नमः. श्रोते हो नमस्कार. सर्वप्रथम सर्व श्रोत्यांना क्षमा मागतो, कालचा भाग प्रसारित होऊ शकला नाही. 7 दिवस सुरू असलेला Avirat Dasnavmi Mahotsav याची धावपळ, या उत्सवाच्या गडबडीत 1-2 अध्याय मागे पुढे आपल्याला ऐकायला मिळाले, कालचा भाग ऐकायला मिळाला नाही, त्याबद्दल मनापासून क्षमस्व. आजपासून मात्र आपला दैनंदिन अध्याय रोज सकाळी 6ला आपल्याला ऐकायला मिळेल. आणि हो, आज महाशिवरात्र आहे, यानिमित्त भगवान महादेवाला आज सकाळी 7 वाजल्यापासनं ते अगदी मध्यरात्री 12 वाजेपर्यंत आपण आपल्या घरी उत्तम प्रकारे काही स्तोत्राचा पाठ करून उत्तम अशा प्रकारे अभिषेक आपल्याला ज्या आवश्यक पदार्थांनी करावा वाटतो त्या पदार्थांनी करण्यासाठी एक विशेष ऑडिओ आपण ठीक सकाळी 7 वाजता प्रसारित केला आहे, त्याचाही लाभ आपण घ्यावा ही विनंती. कथेला सुरुवात करूया. गोपाल कृष्ण भगवान की जय. श्रोते हो, शुकाचार्य राजा परीक्षितीला भगवंताच्या अलौकिक लीला सांगतायत. भगवान गोपाल कृष्ण अवतीर्ण झाले. भगवंताची अलौकिक लीला बघण्यासाठी स्वर्गातले देवसुद्धा उत्सुक असायचे. त्यामध्ये ब्रह्मदेवानी भगवंताची परीक्षा बघण्यासाठी भगवंताचे मित्र, गायी, गोप आदी सगळ्यांचं हरण केलं. पण ज्या वेळेला भगवंतानी ब्रह्मदेवाचा गर्व हरण केला त्यावेळेला ब्रह्मदेवांची स्वारी हात जोडून उभं राहिली. भगवंतांना पाहताच ब्रह्मदेवानी आपल्या वाहनावरून घाईघाईने उतरून सोन्याप्रमाणे चमकणाऱ्या आपल्या शरीराने जमिनीवर दंडवत घातला. त्यांनी आपल्या चारही मुकुटांच्या अग्रभागाने भगवंताच्या चरणकमलांना स्पर्श करून नमस्कार केला आणि पवित्र आनंदाश्रूंनी त्यांना न्हाऊ घातलं. उत्थायोत्थाय कृष्णस्य चिरस्य पदयोः पतन आस्ते महित्वं प्राग्दृष्टं स्मृत्वा स्मृत्वा पुनः पुनः.
भगवान गोपाल कृष्णांच्या नुकत्याच पाहिलेल्या महिम्याचे वारंवार स्मरण करीत ते त्यांच्या चरणांवर लोटांगण घालीत आणि पुन्हा पुन्हा उठवून पुन्हा लोटांगण घालीत अशा प्रकारे पुष्कळ वेळपर्यंत भगवंताच्या चरणांवर ते पडून राहिले. नंतर ब्रह्मदेवाची स्वारी हळूच उठली आणि त्यांनी डोळ्यातील अश्रू पुसले. भगवंतांना पाहून ते नतमस्तक झाले, थरथर कापू लागले. नंतर दोन्ही हात जोडून अत्यंत नम्रतेने आणि एकाग्रतेने सद्गदित वाणीने ते भगवंताची स्तुती करू लागले. ब्रह्मदेव म्हणाले, नौमीड्यते भ्रवपुषे तडिदंबराय गुंजावतंस परिपिच्छल सन्मुखाय वन्यस्त्रजे कवलवेत्र विषाणवेणू लक्ष्मश्रिये मृदुपदे पशुपांकजाय. प्रभो, केवळ आपणच स्तुती करण्यास योग्य आहात. आपले हे शरीर पावसाळ्यातील मेघाप्रमाणे श्यामल आहे, त्यावर विजेप्रमाणे झगमगणारा पितांबर शोभून दिसतोय. गुंजांची कर्णभूषणे आणि मोर पंखाचा मुकुट यामुळे आपलं मुख सुंदर दिसतंय. आपल्या वक्षस्थळावर वनमाला रुळत आहे. आपण हातामध्ये घेतलेला घास, बगलेत वेताची काठी आणि शिंग, कमरेला खोचलेली बासरी किती सुरेख दिसते हो देवा. आपले सुकुमार चरण, मी त्या चरणांना नमस्कार करतो. देवा, भक्तांच्या इच्छेनुसार धारण केले जाणारे हे स्वरूप मला अनुग्रहित करण्यासाठीच आपण प्रगट केले. हे पंचभौतिक नाही, तरीही याचा महिमा कोणीही जाणू शकत नाही. मग साक्षात आत्मानंदानुभव स्वरूप अशा आपला महिमा कोणी चित्त एकाग्र करून सुद्धा कसा जाणू शकेल? प्रभो, जे लोक ज्ञानप्राप्तीसाठी प्रयत्न न करता केवळ आपापल्या ठिकाणीच राहून संतांनी वर्णिलेल्या आपल्या कथांचे शरीराने, वाणीने, मनाने विनम्रपणे सेवन करतात ना प्रभो, किंबहुना तेच आपले जीवन मानतात ना, त्यांनी त्रैलोक्यात अजिंक्य अशा आपल्याला बहुधा जिंकल्यासारखेच आहे. भगवान, प्रकृती, महत्त्व, अहंकार, आकाश, वायू, अग्नी, जल आणि पृथ्वीरूप आवरणाने घेरलेले हे ब्रह्मांड, हेच माझे अवघे 7 वितींचे शरीर कोणीकडे आणि जसे झरोक्यातून येणाऱ्या सूर्याच्या किरणांमध्ये असंख्य धुळीचे कण उडताना दिसतात ना, त्याप्रमाणे ज्यांच्या एकेका रोमातून अशी अगणित ब्रह्मांडे निर्माण होतात त्या आपला महिमा कुणीकडे देवा. किती आनंद आहे भगवान, आपलं हे स्वरूप पाहायला मिळालं. भगवान, आपली ही लीला अनुभवायला मिळाली. किती वर्णन करावं. हे भगवान, आपण यदुवंशरूपी कमळाला विकसित करणारे सूर्य आहात. तसंच पृथ्वी, देव, ब्राह्मण आणि पशुरूप समुद्राची अभिवृद्धी करणारे चंद्र आहात.
पृथ्वीवर राहणाऱ्या राक्षसांना नष्ट करणारे आपण सूर्यादिकांना सुद्धा पूजनीय आहात. भगवन, माझे कल्पांतापर्यंत आपल्याला नमस्कार असो. शुकाचार्य म्हणतात, राजा, जग निर्माण करणाऱ्या ब्रह्मदेवांनी अशा प्रकारे भगवंताची स्तुती केली. यानंतर 3 वेळा प्रदक्षिणा घालून त्यांच्या चरणांना प्रणाम केला आणि नंतर ते आपल्या इष्टस्थानी निघून गेले. भगवान श्रीकृष्णांनी ब्रह्मदेवांना निरोप दिला आणि पूर्वीच्या जागी असलेल्या वासरांना घेऊन ते जिथे त्यांनी आपल्या मित्रांना सोडलं होतं त्या आपल्या वाळवंटात आले. परीक्षिता, आपले जीवन सर्वस्व असणाऱ्या श्रीकृष्णांच्या वियोगामध्ये जरी एक वर्ष निघून गेले होते तरीसुद्धा त्या मुलांना ती वेळ अर्ध्या क्षणासारखीच वाटली, कारण ते भगवंताच्या मायेने मोहित झाले होते ना. जगातील सर्व जीव त्याच मायेने मोहित झाल्यामुळेच वारंवार आपल्याच आत्म्याला विसरतात. मायेने चित्त मोहित झालेले जीव इथे काय काय म्हणून विसरत नाही सांग बरं. अरे राजा, श्रीकृष्णांना पाहताच अतिशय उतावळेपणाने ते मित्र म्हणाले, बंधो, हे तुझे स्वागत असो. आम्ही तुझ्याशिवाय एक घास सुद्धा खाल्ला नाही, आता आनंदाने जेवूया रे. तेव्हा हसत हसत भगवंतांनी त्या मुलांबरोबर जेवण केलं आणि त्यांना अजगराचे कातडे दाखवून ते वनातून व्रजाकडे परत आले. श्रीकृष्णांच्या मस्तकावर मोर पिसांचा मुकुट असून गळ्यात फुलांच्या माळा होत्या. रंगीत धातूंनी शरीरावर चित्र काढलेले होते. ते उच्च स्वराने बासरी, पानं आणि शिंग वाजवत आनंदोत्सव साजरा करीत होते. गोपाळ त्यांच्या पाठोपाठ चालत त्यांची लोकपावन कीर्ती गात होते. मधून मधून वासरांना हाकारीत त्यांनी व्रजात प्रवेश केला. त्यांना पाहताच गोपींच्या डोळ्यात आनंद मावेना. त्याच दिवशी मुलांनी व्रजामध्ये जाऊन सांगितलं की आज या यशोदानंदनंदनाने भयंकर मोठा अजगर मारून त्याच्या तावडीतून आम्हाला सोडवलं. हे ऐकल्यावरती राजा म्हणाला, ब्रह्मन परोद्भवे कृष्णे यान प्रेमा कथम भवेत. ब्रह्मन महाराज, श्रीकृष्ण स्वतःचा पुत्र नसून इतर गोपगोपींचे त्याच्यावर इतके प्रेम कसे काय होते? इतके प्रेम तर त्यांचे स्वतःच्या मुलांवर सुद्धा नव्हते. याचं काय कारण आहे? शुकाचार्य म्हणतात, राजा, सर्वेषामपि भूतानां नृपस्वात्मैव वल्लभः इतरे पत्यवित्ताद्या स्तद्वल्लभतयैव हि.
राजन, जगातील सर्व प्राणी आपल्या आत्म्यावरच सर्वाधिक प्रेम करतात. पुत्रधन आदीवर जे प्रेम असते ते त्या वस्तू आत्म्याला प्रिय वाटतात म्हणून. राजेंद्रा, म्हणूनच सर्व प्राण्यांनी आपल्या आत्म्यावर जितके प्रेम केले तितके आपले म्हटल्या जाणाऱ्या पुत्रधन घरावरही ते प्रेम करू शकत नाही. हे नृपश्रेष्ठा, जे लोक देहालाच आत्मा म्हणतात ते सुद्धा आपल्या शरीरावर जेवढं प्रेम करतात तेवढे शरीराशी संबंध असणाऱ्यांवर अजिबात करत नाही. जेव्हा विचारांती असं समजतं की शरीर म्हणजे मी नाही, हे शरीर माझं आहे, तेव्हा या शरीरावर सुद्धा आत्म्या इतके प्रेम राहत नाही. म्हणूनच देह आसन्न मरण झाल्यावर सुद्धा जगण्याची आशा प्रबळ असते. याचं तात्पर्य काय राजा, तर देह जाणार हे निश्चित झाल्यावरही तो राहावा असं वाटतं ते आत्म्यासाठीच. आत्म्यासाठी देह राहावा वाटतो, देहावर प्रेम नसतं. यावरून हे सिद्ध होतं राजा की सर्व प्राणी आपल्या आत्म्यावरच सर्वाधिक प्रेम करतात आणि त्याच्यासाठीच या सर्व चराचर जगावर सुद्धा प्रेम करतात. या श्रीकृष्णांनाच तू सर्व आत्म्यांचा आत्मा समज. जगाच्या कल्याणासाठी मायेचा आश्रय घेऊन ते इथे धारण करतात, तो देह धारण करण्यासारखे वाटतात. जे लोक भगवान गोपालकृष्णांचे खरे स्वरूप जाणतात ना राजा, त्यांच्या दृष्टीने या जगामध्ये जे चराचर पदार्थ आहेत ते सर्व भगवान गोपाल कृष्णाच्या स्वरूपच आहेत. त्यांच्या व्यतिरिक्त दुसरी कोणतीही वस्तू नाही. सर्व वस्तू आपल्या कारणातच राहत असतात. त्या कारणाचे सुद्धा परम कारण भगवान गोपाल कृष्ण आहे. तर आता सांग, कोणत्या वस्तूला श्रीकृष्णांपेक्षा वेगळं म्हणावं? एक लक्षात ठेव राजा, समाश्रिताये पदपल्लवप्लवं महत्पदं पुण्ययशो मुरारे भवाम्बुधिर्वत्सपदं परं पदं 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 यद विपदान्न तेषां. सत्पुरुषांचे जे सर्वस्व असणाऱ्या पुण्यकीर्ती मुरारींच्या पदपल्लवरूपी नौकेचा आश्रय घेतात, त्यांच्या दृष्टीने हा भवसागर वासराच्या खुराने पडलेल्या खड्ड्यातील पाण्या एवढाच आहे. त्यांना परमपदाची प्राप्ती खात्रीने होते आणि संकटाचे निवासस्थान अशा संसारात यावे लागत नाही. ही भगवंताच्या कृपेची अगाध भक्तीची शक्ती आहे. एतत्ते सर्वमाख्यातं यत्पृष्ठोऽहमिव त्वया यत्कौमारे हरिकृतं पौगंडे परिकीर्तितं.
तू मला विचारलं होतं ना की भगवंतांनी 5व्या वर्षी केलेली लीला बालगोपालांनी 6व्या वर्षी कशी सांगितली, त्याचं हे सर्व रहस्य मी तुला सांगितलं. भगवान गोपाल कृष्णांनी बालगोपालांबरोबर केलेले वनविहार, अघासुराचा वध, हिरवळीवरचं जेवण, वासरं आणि गोपाळांचे अलौकिक चिद्विलास रूप आणि ब्रह्मदेवांनी केलेली ही श्रेष्ठ स्तुती, हे सर्व जो मनुष्य ऐकतो ना राजा, ऐकतो, कथन करतो, त्याला सर्व पुरुषार्थांची प्राप्ती होते.
एवं विहारैः कौमारैः कौमारं जहतुर्व्रजे नीलायनैः सेतुबंधैर्मर्कटोत्प्लवनादिभिः.
अशा प्रकारे भगवान गोपालकृष्ण आणि बलराम यांनी कुमार अवस्थेला अनुरूप असे लपंडाव, सेतुबंधन, वानरांप्रमाणे उड्या मारणं आदी अनेक खेळ खेळत खेळत आपली कुमार अवस्था व्रजामध्ये संपवली. शुकाचार्य म्हणतात, राजा, नंतर बलराम आणि गोपालकृष्ण यांनी 6व्या वर्षात पदार्पण केलं. आता ते गायी चरायला पात्र ठरले. ते मित्रांसह गायी चारीत वृंदावनामध्ये जाऊ लागले आणि ते आपल्या चरणांनी अत्यंत पवित्र सगळा परिसर करू लागले. हे वन गुरांच्या चाऱ्याने भरलेले, फुलांनी लहडलेले होते. पुढे गायी, त्यांच्या पाठीमागे बासरी वाजवत श्यामसुंदर, त्यांच्या मागे बलराम आणि त्यांच्या पाठोपाठ भगवान गोपाल कृष्णांच्या यशाचे गायन करणारे गोपाळ सर्वजण विहार करण्यासाठी त्या वनामध्ये जात होते. तिथे कुठे भ्रमर गुंजाराव करत होते, कुठे हरणांचे कळप होते, तर कुठे पक्षी किलबिलाट करीत होते. तसंच कुठे कुठे महात्म्यांच्या हृदयाप्रमाणे स्वच्छ पाण्याने भरलेली सरोवरे होती. त्यातल्या कमळांच्या सुगंधाने सुवासित झालेला वारा तिथे वाहत होता. ती रमणीयता पाहून भगवंतांनी तिथे विहार करायचं ठरवलं. फुला फळांच्या भारांनी वाकलेले वृक्ष लालसर पालवी फुटलेल्या फांद्यांनी आपल्या चरणांना स्पर्श करीत आहे असं पाहून आनंदाने स्मित हास्य करीत भगवान गोपाल कृष्ण बलरामदादांना काय म्हणाले, उद्याच्या भागामध्ये श्रवण करू. जय जय रघुवीर समर्थ.